खर तर आज काय बोलावं आणि किती ते कळत नाहीये कारण पुरंदरच्या राजकारणातील आणि समाजकारणातील एक ऐतिहासिक क्षण किंवा दिवस आपण म्हणू शकतो कारण एक विद्यार्थिनी वेळोवेळी आम्ही भाजप किंवा हिंदुत्ववादी आकर्षित होत असतो तोवादी म्हणून घडत असतो किंवा आपल्या देशासाठी देवासाठी आणि धर्मासाठी काहीतरी अशी इच्छा असते पण त्याचबरोबर पुरंदर व्यक्तिमत्व एक कार्यक्षम नेता म्हटलं तर आमच्या डोळ्यासमोर नाव येतं ते संजयजी जगताप यांचं त्यामुळे या नेतृत्वाला आम्ही सोडू शकत नाही आणि एकीकडे एक आमची विचारसाठी वेगळी घडतीये असं एक विधा म्हणजे आम्ही विद्यार्थी अडकलो होतो आम्ही आणि आज खरं एक चांग पुरंदर मध्ये भाजपला सुद्धा एक कार्यक्षम एक सुशिक्षित एक शांतता प्रिय चेहरा भेटतो आहे मी आज जास्त काही बोलणार नाही फक्त सरांना शुभेच्छा देईन आणि एवढंच सांगेल की आम्ही कायम तुमच्यासोबत एकनिष्ठ आहोत तुम्ही जिथे असाल तिथे आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत कारण आम्हाला पुरंदरचा विकास करायचा आहे आम्हाला फक्त राजकारण नको आहे आम्हाला समाजकारण करणारा नेता हवा आणि संजय जगतापांबद्दल बोलायचं म्हटलं की किंवा चंद्रबाबा जिथे अजूनपर्यंत रेंज पोहोचली नाही त्या गावामध्ये त्यांनी शिक्षण संस्था उभारली पुरंदर तालुक्यात ठिकठिकाणी शिक्षण संस्था उभारल्या मुलांसाठी रोजगार निर्माण केले सहकार क्षेत्रामध्ये पुरंदर तालुक्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला आहे आणि असा जर नेता आम्हाला मिळणार असेल तर पुढची पुरंदर भविष्य म्हणून आम्ही स्वतःकडे बघतो आम्ही निश्चितच सरांच्या सोबत असून आणि कायम सरांसोबत एकनिष्ठ असू आज फक्त सरांचा पक्षप्रवेश होत नाहीये मी आता सध्या एवढच बोलते आणि सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि तेच थांबते धन्यवाद जय हिंद जय